मित्रांनो, अकोला खंडवा रेल्वे अकोला प्रवास आपण जो रेल्वे प्रकल्पाचं काम हे रखडलेलं होतं ते सध्या युद्धस्तरावर सुरू आहे. कारण ब्रॉडगेज रेल्वे मार्गासाठी सन 2016पासून अकोला हिवरखेड खंडवा हा रेल्वे मार्ग बंद करण्यात आला होता, परंतु सध्या हे काम युद्धपातळीवर सुरू असल्याचं आपल्याला दिसते. आपल्याला एक विनंती आहे, आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हिवरखेड अकोला रेल्वे मार्गासाठी सन 2016पासून अकोला हिवरखेड खंडवा हा रेल्वे मार्ग बंद करण्यात आला होता. गत 9 वर्षापासून रेल्वे या संदर्भात नागरिक आणि प्रवासी मागील 9 वर्षापासून या प्रोजेक्टमध्ये अनेक अडथळे येत होते, परंतु आता सध्या जे आहे तर युद्धस्तरावर हे काम पूर्ण होण्यास सुरुवात झाली आहे. कारण हे बहुप्रतीक्षित असलेल्या अकोला हिवरखेड खंडवा इंदोर या रेल्वे मार्गासाठी निविदा जाहीर झाल्याने रेल्वे प्रकल्प युद्धस्तरावर पूर्ण होणार असल्याचे स्पष्ट आता होत आहे. या मार्गासाठी आवश्यक असणारे भूसंपादन आधीच पूर्ण झाले आहे आणि या मार्गावरील अकोला अकोट गेज परिवर्तन पूर्ण होऊन डेमो रेल्वे धावत आहे. आमला खुर्द ते खंडवा हा मार्ग पूर्ण झाला असून त्यावर लवकरच रेल्वे धावणार आहे. खंडवा ते सनावदपर्यंत मार्ग पूर्ण झालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर महू ते इंदोर मार्ग पूर्ण झाला आहे असून या मार्गावर रेल्वे सध्या धावत आहे. आणि यामध्ये मग आमला खुर्द ते तुकाईथळ मार्गाचे काम प्रगतीपथावर आहे. सनावद ते महूपर्यंत कोट्यावधीचा निधीतून विविध टप्प्यात कार्य सुरू झाले आहे. ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग मोरटक्का येथे सुद्धा कार्य प्रगतीपथावर आहे. अकोटपासून हिवरखेड स्टेशनसह वान नदीपर्यंत अकोला आणि बुलढाण्याच्या जिल्ह्याच्या सीमेपर्यंत 28 किलोमीटर मार्गासाठी तब्बल 553 कोटी रुपये निधीच्या निविदा निघाली आहे. तसेच सर्वात मोठी 724 कोटीची निविदा खकनार ते उसरणी महाराष्ट्र मध्य प्रदेश सीमेपर्यंतच्या 16.30 किलोमीटर मार्गासाठी निघाली आहे. मध्य प्रदेशच्या सीमेपासून जामोद सोनाडा मार्गे हिवरखेड नजीकच्या वान नदीपर्यंत म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातील एकूण 22 किलोमीटर मार्गासाठी 424 कोटी रुपयाची निविदा निघाली आहे. तुकाईथळ ते खकनार या 18.44 किलोमीटरसाठी 456 कोटीच्या निधीतून कार्य प्रगतीपथावर सुरू आहे. अकोट ते अकोला आणि खंडवा ते आमला खुर्द या पूर्ण झालेल्या मार्गावर विद्युतीकरण मंजूर झाले असून त्यासाठी 145 कोटी रुपयाची निविदा निघालेली आहे. या फक्त मोठ्या बोगद्याची निविदा बाकी आहे. या मार्गावर महाराष्ट्र मध्य प्रदेशच्या सीमेवर 6.5 किलोमीटरपेक्षाही मोठा बोगदा तयार होणार आहे आणि या बोगद्याची निविदा सोडता या मार्गावरील सर्व निविदा जाहीर झाल्या आहेत. अनेक टप्प्याची कामे पूर्ण झाली असून अनेक टप्प्याची कामे प्रगतीपथावर आहेत. उर्वरित टप्प्यासाठी सुद्धा निविदा जाहीर झाल्या आहेत. या संदर्भात हा जो आहे तर मागील अनेक वर्षापासून या रेल्वे मार्गाचे महत्त्व आणि शासनाची उदासीनता बघता दैनिक सकाळने रेल्वे मार्गाचा विषय सातत्याने उचलून धरला आणि या रेल्वे मार्गाच्या संबंधात एकंदरीत अनेक वृत्तपत्रांनी देखील याचे एकंदरीत वरिष्ठ प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी यांच्या समवेत हा विषय लावून धरल्यामुळं हा मार्ग आता मोकळा झाला आहे.
ही होती मित्रांनो याविषयी छोटीशी अपडेट. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.